नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या एकोणीस डिसेंबरच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे सुनंदा व संपदा दोघी सिटी हॉस्पिटलमध्ये बसलेले असतात. तर सुनंदा ही या संपदाला बोलते की तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, आपल्या मानसीला काहीच होणार नाही. त्यावेळेस आता इकडे सुनंदा ही संपदाला धीर देत असते. तर आता इकडे संपदा ही बोलते की खरोखर माझ्या मानसीला काहीच होणार नाही, तेजस व मानसीची अशी साथ एकमेकांना राहणार आहे असं पण आता ही इकडे संपदा आपल्या मनाशी बोलते. तेवढ्यात आता रणजित तेथून जाऊ लागतो, परंतु रणजितला पुढे संपदा आणि सुनंदा दिसतात. तर आता इकडे रणजित हा थोड्याशा दुसऱ्या दिशेने तेथून निघून जातो. इकडे असं बघायला मिळतं की आपला तेजस आणि ही मानसी दोघे रूममध्ये असतात. तर तेजस या मानसीला बोलतो की खरोखर तुम्ही जेव्हा शुद्धीवर येताल ना तेव्हा मी तुम्हाला कधीच सोडणार नाही आणि खरोखर मी तुम्हाला कायम बरोबर राहण्याचं वचन देणार आहे असं पण आता तेजस या मानसीचा हात आपल्या हातात घेत बोलत असतो आणि बोलतो की तुम्ही माझं नाव का घेत होत्या? डॉक्टर हे सांगत होते की सारखं राष्ट्रहित राष्ट्रहित तोंडात होतं ह्या पेशंटच्या आणि खरोखर मी सांगतो मानसी माझी लायकी नाही आहे तुमच्यासमोर असं पण आता इकडे तेजस आपल्या डोळ्यामध्ये पाणी आणून या मानसीसमोर बोलत असतो. त्यानंतर आता पुढे असं बघायला मिळतं की तेजसला सर्व काही रणजितचं बोलणं सुद्धा आठवत असतं. खरोखर हे जेव्हा सत्य मला कळलं तेव्हा मला माझाच राग आला, कारण यामध्ये तुमची चूक काहीच नव्हती असं पण आता तेजस आपल्या मनाशी बोलतो. खरोखर लकी चार्म तुम्ही रणजितच्या ऑफिसमध्ये काम जे करता त्यामध्ये गैर काहीच नाहीये, परंतु मला का राग आला हेच मला काही समजेना असं पण तेजस आता आपल्या मनाशी बोलत असतो. मानसीसमोर तेजस बसलेला असतो. आता इकडे या मानसीबरोबर घालवलेले सर्व क्षण तेजसला आठवत. ज्यावेळेस गाडीवर मानसी बसेल त्यावेळेस मानसी माझ्या खांद्यावर हात ठेवतात आणि खरोखर मानसी मला नवरा मानतात असं पण आता तेजस आपल्या मनाशी बोलतो. त्यावेळेस आता तेजस या मानसीचा हात आपल्या हातामध्ये घेऊन बोलत असतो. त्यावेळेस रणजित खिडकीमधून येतो आणि रणजित खिडकीमधून हे सर्व काही बघत असतो. आता हे सर्व या रणजितला बघवत नसतं, कारण रणजितला वाटतं की मानसी फक्त माझीच आहे, परंतु ऑलरेडी तेजस आणि मानसी नवरा बायको असतात. इकडे तेजस या मानसीला पुन्हा बोलतो की प्लीज देताल ना मला साथ तुम्ही शुद्धीवर आल्यावर असं पण आता तेजस या मानसीचा हात आपल्या हातात घेऊन बोलत असतो. तेवढ्यात रणजित रूममध्ये येतो. आता रणजित लगेच तो हातात हात बघतो. रणजितचा खूप जळफळाट होतो. इकडे तेजस तर रडत असतो. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडं रणजित लगेच बोलतो की आल्या का शुद्धीवर, तेव्हा तेजस वळून बघतो. तर आता तेजसला पाठीमागे रणजित दिसतो. तर तेजस रणजितला बोलतो की रणजितराव या ना, अहो अजून नाही शुद्धीवर आल्या असं पण तेजस या रणजितला सांगतो. त्यानंतर आता इकडे तेजस या रणजितला बोलतो की तुम्ही तर गेले होतात ना, मग पुन्हा आले का? तर आता रणजित लगेच बोलतो की अहो मी गेलो होतो, परंतु माझ्या मनाला अजिबात अस्वस्थ वाटत नव्हतं, सारखा मला मानसीचा चेहरा समोर दिसायचा, त्यामुळे मी पुन्हा रिटर्न आलो आणि तेव्हा मी इथे पुन्हा आलो असल्याचं रणजित या तेजसला सांगतो.
आता इकडे हा रणजित बोलतो की नाही आल्या का शुद्धीवर अजून? तर तेजस नाही असं बोलतो. त्यानंतर आता इकडे रणजित बोलतो की आपण त्यांना मोठ्या हॉस्पिटलला शिफ्ट करायचं का? तर आता तेजस बोलतो की नाही, डॉक्टरांना अजून काही विचारलं नाही, डॉक्टर बोलले की नाही, थोड्याच वेळामध्ये येतील शुद्धीवर. त्यामुळे असं हा तेजस आता रणजितला सांगतो. तर आता पुढे असं बघायला मिळतं की तेवढ्यामध्ये आता रणजितच्या मोबाईलवरती कॉल येतो. रणजित लगेच बोलतो की सॉरी, मी फोन सायलेंट करायचंच विसरलो. तेजस बोलतो की तुमचा महत्त्वाचा कॉल असेल तर तुम्ही घेऊ शकता, तसं काही प्रॉब्लेम नाहीये असं पण आता तेजस या रणजितला सांगतो. तर रणजित लगेच या मानसीच्या रूममधून बाहेर फोनवर बोलण्यासाठी जातो. तर आता तेजस पुन्हा आपल्या मानसीजवळ बसतो. तर रणजित वळून बघतो तर तेजस पुन्हा मानसीजवळ बसलेला रणजितला दिसतो. तर पुढे असं बघायला मिळतं की आता हे सर्व बघून या रणजितला अजिबात देखवतच नसतं. रणजितला वाटतं की मानसी फक्त माझीच आहे. तर पुढे आता इकडे हा रणजित बाहेर येतो. रणजित बाहेर लगेच गायत्रीला कॉल करतो आणि बोलतो की सारखं सारखं कॉल कशासाठी करता, तुम्हाला कळत नाही की एकदा कॉल उचलला नाही म्हणजे काहीतरी प्रॉब्लेममध्ये असेल, असं काय गरज आहे सारखं कॉल करायची, असं पण भडकलेला रणजित या गायत्रीला बोलतो. तिची मानसीची अवस्था बघवत नाहीये, ती शुद्धीवर आलेली नाहीये, पैसे मी भरलेत आणि तो तेजस तिच्या हातात हात घेऊन बसलाय असं पण आता इकडे हा रणजित फोनवर या गायत्रीला सांगतो. तर गायत्री खूप भडकते. गायत्री लगेच आपल्या डोक्यालाच हात लावते. गायत्री बोलते की मानसी वाचली नाही आणि तुम्ही पैसे कशासाठी भरले, काय गरज होती तुम्हाला पैसे भरायची, असं पण ही गायत्री आता आपल्या मनाशी बोलते आणि खूपच भडकते. त्यानंतर आता इकडे रणजित बोलतो की मानसी माझी आहे, शेवटी मानसीला वाचवणं माझं कर्तव्य आहे, त्यामुळे मी पैसे भरणार म्हणजे भरणार असं पण गायत्रीला हा रणजित बोलतो. त्यानंतर आता इकडे ही गायत्री बोलते की तेजसला माहीत नाही का तुम्ही एवढे पैसे भरलेत? तर इकडे हा रणजित बोलतो की हो, त्याला नाही माहीत पैसे भरले मी. तर आता इकडे ही गायत्री बोलते की इथून पुढे जे काही करताल ना ते मला विचारल्याशिवाय अजिबात करायचं नाही असं पण गायत्री या आपल्या रणजितला बोलते. तर रणजित बोलतो की हो का, माझ्या मानसीला वाचवणं मला खूप महत्त्वाचं आहे आणि तुम्हाला विचारायचं काय नडलं माझं, असं पण रणजित या गायत्रीला बोलतो. तुम्ही मला न विचारता या गोष्टी केल्यामुळे आज मानसीवर ही वेळ आलेली आहे हे लक्षात ठेवा असं पण गायत्री या रणजितला बोलते. अगोदर मी काय सांगते तेवढं ऐका असं पण आता इकडे गायत्री रणजितला बोलते आणि बोलते की मला तेजसचा हरलेला चेहरा बघायचा होता, परंतु तुम्ही तसं काही ठेवलं नाहीये, तुम्ही का पैसे भरले? आता तुम्ही ही माती जी खाल्लेली आहे ना तेवढी मला निस्तरू द्या. इथून पुढे जे मी बोलेल तेच झालं पाहिजे आणि जे मी बोलणार आहे तेच करायचं आहे असं पण आता गायत्री या रणजितला सांगते. तर रणजित बोलतो की ठीक आहे, मी जे काही तुम्ही म्हणताल ते करायला तयार आहे, परंतु मानसी ही माझीच झाली पाहिजे असं पण रणजित आता या गायत्रीला फोनवर बोलतो. तर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही गायत्री बोलते की मोठमोठ्या युद्धामध्ये छोट छोट्या गोष्टींवर काही गोष्टी होत असतात असं पण ही गायत्री या रणजितला सांगते.
आता पुढे असं बघायला मिळतं की आता हा एक व्यक्ती आपल्या अंगावर शाल घेऊन इकडे या मानसीच्या रूममध्ये जाणार असतो. तेवढ्यात आता समोर तेजस, सुनंदा, संपदा या व्यक्तीला दिसतात. तर तो लगेच साईडला जाऊन लपून बसतो. तर पुढे असं बघायला मिळतं की तेजस या संपदाला सांगतो की तुम्ही आराम करा, घरी जा, मी आई मानसी जवळ. तर असा संपदा बोलते की नाही हो, तुम्हीच आराम करा, तुम्ही घरी जा, मीच थांबते इथे, असे पण संपदा ही तेजसला बोलते. तर आता इकडे तेजस व संपदा दोघे एकमेकाकडे बघतात. तर आता तेजस संपदाला बोलतो की नाही, तुम्ही आई घरीच जा. तर संपदा बोलते की हो बरं जाते मी घरी, परंतु मी सकाळी लवकर येते, असे पण संपदा ही तेजसला बोलते. त्यानंतर आता इकडे सुनंदा या तेजसला बोलते की मानसी शुद्धीवर आली की आम्हाला लगेच कळव, आम्ही पुन्हा येतो. तर तेजस हो असं बोलतो. आता संपदा व सुनंदा हॉस्पिटलमधून इकडे घरी जायला निघतात. तेजस तिथे समोरच असतो. तेवढ्यात हा व्यक्ती जो काही शाल पांघरून तिथे आलेला असतो तो पटकन आता तेजस आतमध्ये जाताच इकडे समोर येतो. इकडे असं बघायला मिळतं की आबा ही एकटीच घरात असते. तर आबा इकडे मोबाईल घेऊन इकडे गुपचूप बाहेर आलेली असते. तर आबा इकडे आता विनीतला कॉल लावणार असते. आबा रडत पण असते. आता आबा विनीतला कॉल लावते तर विनीत इकडे गाडीजवळच असतो. विनीत लगेच फोन उचलतो आणि खूप खुश होतो आणि बोलतो की काय आबा? तर आबा रडत असते. आबा बोलते की काय रे विनीत? त्यानंतर आता विनीत बोलतो की अगं कसा कॉल करू मी आबा, सांग ना, मी कॉल केला होता तो नेमकं या माणसेने उचलला, घरात खूप प्रकरण वाढलं तुमच्या, मग मी कॉल केलाच नाही, असं पण आता हा विनीत या आबाला सांगतो. त्यानंतर आता इकडे विनीत पुन्हा आबाला विचारतो की तू कशी आहे तेवढं सांग मला, सर्व सर्व काही व्यवस्थित आहे का? तर इकडे ही आबा हो असं बोलते. तर आबा बोलते की वहिनीने सर्व काही सावरून घेतलं, वहिनी घरी नाहीये, वहिनी हॉस्पिटलमध्ये आहे, वहिनींचा ॲक्सिडेंट झालाय, असं आबा रडतच विनीतला सांगते. त्यावर आता विनीत बोलतो की काय काय हे कधी झालं? तर आता आबा बोलते की सकाळीच झालं. तेवढ्यात आता इकडे आबा ज्यावेळेस विनीतशी बोलत असते त्यावेळेस पाठीमागून गायत्री येते. गायत्री या सर्व काही आबाचं बोलणं ऐकते. तर आता विनीत लगेच या आबाला विचारतो की वहिनी कशी आहे? तर इकडे ही आबा बोलते की आउट ऑफ डेंजर आहे वहिनी. त्यानंतर आता पुढे असं बघायला मिळतं की गायत्री ही आता आबाच्या पाठीमागे उभे राहून थोडंसं खोकण्याचं नाटक करू लागते. तर आबाला समजतं की ही इथे आली आहे. आबा पटकन मोबाईल घेते आणि इकडे आतमध्ये जाऊ लागते. तर गायत्री तिला थांबवते. गायत्री लगेच या आबाला बोलते की तुला तर मानसीची खूप काळजी वाटतेस ग, साहजिकच आहे, या घरात ती एकटीच आहे, तुझी काळजी घेते, तुझ्या पाठीशी नेहमी खंबीरपणे उभी राहते, त्यामुळे तुला तिची काळजी वाटणारच ना. आता तर बिचारी स्वतःसाठी सुद्धा उभी नाही राहू शकणार, असं पण आता इकडे गायत्री ह्या आबाला सांगते. तर आबा बोलते की वहिनी तू काही पण असं बोलू नको. तर आता इकडे गायत्री बोलते की अगं खरोखर मानसीची कंडिशन खूप क्रिटिकल आहे, तुला जर असं वाटतं तर मग जा देवासमोर प्रार्थना कर, वहिनीसाठी जा बरं, असं पण गायत्री या आबाला सांगते. त्यानंतर इकडे गायत्री आणि आबा दोघी आतमध्ये जातात. तर दोघी आतमध्ये येताच इकडे दोघी आता देवासमोर येतात. तर इकडे आता हा व्यक्ती इकडे चोर पावलांनी या आपल्या मानसीच्या रूममध्ये जाण्याचा प्रयत्न करत असतो. तेजस मानसीजवळच बसलेला असतो. तेवढ्यात नर्स तिथे येतात. त्यानंतर आता इकडे नर्स या तेजसला औषधे आणण्यासाठी पाठवतात. तर आता तेजस पटकन घाई घाई औषधे आणण्यासाठी जातो. तेवढ्यात आता नर्स इकडे ह्या मानसीकडे बघत राहतात. तेजस इकडे घाई घाई बाहेर ते औषधे आणण्यासाठी जातो. तेवढ्यात आता हा व्यक्ती तेजसला बघतो आणि शाल पांघरून आता या मानसीच्या रूममध्ये एंट्री करतो. आता इकडे ह्या नर्स आतमध्ये असतात, हा व्यक्ती बघतो. तर आता नर्स आतमध्ये असलेल्या बघताच हा व्यक्ती थोडासा साईडला लपून बसतो. त्यानंतर आता ह्या नर्ससुद्धा या मानसीच्या रूममधून बाहेर निघून जातात. तेवढ्यामध्ये हा व्यक्ती बघतो की ही नर्स पुन्हा बाहेर गेली. आता हा व्यक्ती पटकन या मानसीच्या रूममध्ये शिरतो. तर आता मानसी आपली अजून शुद्धीवर आलेली नसते. मानसीच्या नाकाला ऑक्सिजन लावलेला असतो. तेवढ्यामध्ये आता इकडे हा व्यक्ती जेव्हा आतमध्ये शिरतो ना त्यावेळेस तेजस आता पाठीमागून लगेच या व्यक्तीच्या खांद्यावर हात टाकतो आणि बोलतो की कोण आहेस तू, मी तुला मगाशीच बघितलं होतं. तर हा दिनेश असतो. तर तेजस त्याची शाल जेव्हा बाजूला काढतो तेव्हा दिनेश या तेजसला दिसतो. तर तेजस बोलतो की दादा अरे तू इथे, असे पण आता इकडे हा तेजस या दिनेशला बोलतो. तर आता दिनेशचं चांगलंच गचांडी हा तेजस धरतो. दिनेश तेथून पळून जाऊ लागतो. तर दिनेश त्याला आता तेजसला बघत राहतो. त्यानंतर तेजस बोलतो की तू अशा परिस्थितीमध्ये काय आला होता इथे, कशाला कशाला तू इथे हिला मारायला आला होतास माझ्या मानसीला, असं पण आता इकडे हा तेजस या दिनेशला बोलतो. तर दिनेश बोलतो की माझा अपमान करू नकोस. तर आता इकडे तेजस बोलतो की तू इथे लपून छपून कशासाठी आला होतास सांग मला, असं पण आता इकडे हा तेजस या दिनेशला बोलतो. तर दिनेश बोलतो की मी मानसीचा जीव घ्यायला आलो होतो असं म्हणायचं का तुला, इतका वाईट आईस करे मी, मी माझ्या भावाच्या बायकोला मारायला येईल का इथे, असे पण आता इकडे हा दिनेश तेजसला बोलतो. तर तेजस बोलतो की मग तू इथे आलाच कशासाठी तेवढं उत्तर दे, असं पण आता इकडे हा तेजस या दिनेशला बोलतो. तर आता इकडे दिनेश बोलतो की अरे मी तुमच्याबद्दल खूप काही अपशब्द घरामध्ये बोललो होतो, त्याच वेळेस मानसीच्या ॲक्सिडेंटचं सत्य मला कळलं, फक्त मला माफी मागायची होती, असं पण दिनेश आता या तेजसला बोलतो. त्यावेळेस आता तेजस बोलतो की मग तुला माफी मागायची होती असं लपून छपून का आलास, असं पण आता इकडे तेजस या दिनेशला बोलतो. आता आता मित्रांनो मानसी शुद्धीवर येते. मानसी शुद्धीवर आल्यावर डोळे उघडते. तर आता इकडे लगेच तेजस समोरच बसलेला असतो. तर मानसीने डोळे डोळे उघडताच इकडे तेजसच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद निर्माण होतो. तेजस हसून मानसीकडे बघतो आणि बोलतो की काय लकी चार्म, काय अवस्था करून घेतली तुमची, असं पण आता इकडे हा तेजस आपल्या मानसीला बोलतो. दिनेश सुद्धा जवळ उभा असतो. त्यानंतर आता इकडे आपली मानसी बोलते की राष्ट्रहित तुमच्या डोळ्यात पाणी का, असं पण आपली मानसी या तेजसला विचारते. आज काही केलं का तुम्ही, असं पण आता इकडे ही मानसी या तेजसला बोलते. तर तेजस नाही असं बोलतो. त्यानंतर इकडे आता तेजस या दि आपल्या लकी चार्मला बोलतो की बघा तुम्हाला भेटायला कोण आलं, हे बघा दिनेश दादा आलाय आपला, असं पण आता इकडे तेजस या मानसीला बोलतो. तर दिनेश आता मानसीकडे बघतो. त्यानंतर आता इकडे मानसी सुद्धा त्या दिनेशकडे बघते. त्यानंतर आता दिनेश या तेजसला बोलतो की खरोखर वहिनी शुद्धीवर आल्या मला खूप बरं वाटलं आणि मानसी खरोखर तुम्ही शुद्धीवर आल्या काळजी मिटली. मानसी मी तुमची हात जोडून माफी मागतो.
I am really sorry असं हा दिनेश आता या वहिनींना बोलतो. तर पुढे असं बघायला मिळतं, दिनेश हा हॉस्पिटलमधून निघून जातो. त्यानंतर आता इकडे मानसीचा हात लगेच तेजस आपल्या हातात घेतो आणि इकडे साईडला बसतो. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे उद्याच्या भागामध्ये ही गायत्री खूप काही पैसे ह्या तेजसला देते आणि तेजसला बोलते की मी हे जे काही पैसे तुला देते ना त्याच्या बदल्यात मला काही नको, तुझ्याकडून मी सही पण घेणार नाही आणि काहीच नको, मी हे पैसे तुला असेच फ्रीमध्ये देते असे पण आता इकडे ही गायत्री या तेजसला बोलते आणि तेजसच्या हातावर सर्व काही पैसे ठेवते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता संपदा ही या मानसीला भेटण्यासाठी हॉस्पिटलला आलेली असते आणि संपदा ही या मानसीला बोलते की मला तुला काहीतरी सांगायचंय. तर आता इकडे ही मानसी आपल्या आईकडे बघत राहते. त्यानंतर तेजस सुद्धा समोर असतो. तर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे हा तेजस आपल्या सासूबाईंकडे म्हणजे संपदाकडे बघत राहतो. नेमका आता संपदा ह्या या मानसीला काय सांगणार याचं लक्ष आता या मानसीकडे आणि या आपल्या संपदाकडे लागलेलं असतं. त्यानंतर आता आपली मानसी सुद्धा खूप खुश होऊन या संपदाकडे बघत राहते. तर मित्रांनो, आता नेमकं ह्या संपदाला या मानसीला आणि तेजसला काय सांगायचं असेल आणि दुसरीकडे गायत्रीने जे काही पैसे तेजसला दिलेले असतात त्या पैशाच्या मोबदल्यामध्ये ह्या गायत्रीचा डाव काय असणार हे सर्व बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.